शनिवारी पिंपळाच्या झाडाजवळ ठेवा ही वस्तू, शनीच्या कोपापासून मिळेल मुक्ती. काही उपाय करून शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिवारचा दिवस चांगला आहे. विशेषतः ज्यांना शनीची साडेसाती आहे आणि त्यामुळे त्यांच्या कामात अडथळे येत आहे, त्यांनी पुढील उपाय जाणून घ्या. शनिवारचा दिवस शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी लोक शनीचे दोष टाळण्यासाठी उपाय करतात. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांच्या शनीच्या साडेसती, महादशा किंवा कुंडलीत विराजमान आहे ते तुम्हाला त्रास देत असतील तर या परिस्थितीत शनिवारी काही खास उपाय करून तुम्ही शनिदेवाला प्रसन्न करू शकता. शनिवारी खालील छोटे छोटे उपाय करा. खरं तर शनीची दुष्ट बाजू व्यक्तीच्या जीवनात अनेक समस्या निर्माण करते. अशावेळी साडेसाती असेल तर त्या व्यक्तीने केलेले काम बिघडू लागते आणि त्यांना अडचणींना सामोरे जावे लागते. पण जर तुम्हाला शनीच्या कोपाला सामोरे जायचे नसेल तर शनिवारी तुम्ही छोटे छोटे उपाय करून शनी दोषांपासून मुक्ती मिळवू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार हे 5 खास उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारी पिंपळाच्या झाडाची 11 पाने घेऊन त्याची माळ तयार करावी आणि त्यानंतर संध्याकाळी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन त्यांना अर्पण करावे. त्याचबरोबर शनिदेवाला ही माळ अर्पण करताना उ श्री हरीश शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करत रहा. हा उपाय सत केल्याने शनिदेवाच्या दुष्ट दृष्टीपासून मुक्ती मिळते आणि लवकरच काम करण्यास सुरुवात होते. असे मानले जाते की शनिवारी पिंपळाच्या झाडावर कच्चा धागा गुंडाळल्यास शनिदेवाच्या कोपापासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीच्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवासाठी शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा नेहमी प्रज्वलित करावा. पण लक्षात ठेवा, हा दिवा संध्याकाळीच प्रज्वलित करावा. यामुळे शनीच्या दोषाचा प्रभाव कमी होतो आणि शनीच्या कोपापासून मुक्ती मिळते. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली गूळ आणि हरभरा घेऊन त्याचा आस्वाद घ्यावा. धार्मिक मान्यतेनुसार हा उपाय सत केल्याने व्यक्तीला शनीच्या कुटील नजरेतून मुक्ती मिळते आणि भाग्याचा योग होऊ लागतो. या उपायाने तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जाही वाहू लागते. ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारी काळा उडीद, काळा हरभरा, काळे कापड आणि कडू तेल, मोहरीचे तेल यांसारख्या काळ्या वस्तूंचे दान करावे. यामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो आणि कुटुंबात सुखशांतीही राहते. वरील उपाय तुमच्या फायद्याचे ठरू शकतात. शनिवारी वरील खास उपाय करून तुम्ही शनिदेवाला प्रसन्न करू शकता.